हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे, तुमचं परत एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक रिक्वेस्ट, माझा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला एक रिक्वेस्ट, हा व्हिडिओ तुमच्या ड्रायव्हर मित्रांपर्यंत नक्की शेअर करा ज्याची 10वी पास आहे. ओके, ड्रायव्हर मित्र आहेत म्हणजे याचा अर्थ त्यांच्याकडे लायसन वगैरेच्या सगळ्या गोष्टी असतीलच, ह्याच्यातल्या भरपूर साऱ्या अटी त्या पूर्ण करत असतील. तर ड्रायव्हर मित्रांपर्यंत आजचा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. एखाद्या ड्रायव्हरची लाईफ सेट होऊ शकते, त्याला एखादी सरकारी नोकरी मिळू शकते हायकोर्टासारखी. त्यामुळं हा व्हिडिओ कृपया आपल्या ड्रायव्हर मित्रांपर्यंत प्लीज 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 शेअर करा. मला फायदा नाहीये, पण त्या बिचाऱ्याचं आयुष्य एकदम छान पद्धतीनं पुढचं जाऊ शकतं जर तो सिन्सिअर असेल तर. ओके, चला तर हायकोर्टाच्या भरतीबद्दलच्या सिरीजमध्ये परत एकदा स्वागत. सकाळी हायकोर्टाची 2000 पेक्षा जास्त पदाची जाहिरात पडली, त्यामध्ये क्लर्कचा व्हिडिओ मी युट्यूबला शेअर केला, त्यानंतर शिपाई पदाचा व्हिडिओ युट्यूबला शेअर केला आणि आज तिसरा व्हिडिओ शेअर करतोय तो म्हणजे ड्रायव्हर पदासाठीची जाहिरात. पद आहेत 37 जागा आहेत त्याच्या, तर 37 जागाला वेटिंग वगैरे सगळ्या गोष्टी असणारच आहेत. तर ह्या 37 पदांमध्ये ड्रायव्हर सॉरी ज्यांच्याकडे लायसन वगैरे असेल ते विद्यार्थी नक्कीच याचा फॉर्म भरून याची परीक्षा देऊ शकतील. अगदी सोपी परीक्षा होते. संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला, ड्रायव्हर नाहीये ना तुम्ही, तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा पटकन व्हिडिओ. ओके, आणि लाईक मारायला विसरू नका पोरांनो. चला, 10वी पास वरती आहे, 37 पदाची ही जाहिरात असणार आहे. आता मी काय करणार आहे, सगळ्या पदासाठी एकदम प्रॉपर मार्गदर्शन देणार आहे प्रत्येक विद्यार्थ्याला. ड्रायव्हर असाल, ड्रायव्हरसाठी सुद्धा जे काही गरजेचं मार्गदर्शन आहे बॅचमधून तुम्हाला मी प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेन. ड्रायव्हर असाल तर नक्कीच तुम्ही शिपाई पदाचा पण फॉर्म भरा, भरा ना, काय हरकत आहे. तुमची 10वी पासवरती ड्रायव्हरची परीक्षा आहे, 7वी पासला शिपाई पदाचं हे आहे, पगार चांगला आहे शिपाई पदाला, त्यामुळे तुम्ही ह्याचा पण फॉर्म भरायला हरकत नाहीये. ड्रायव्हर असाल, ग्रॅज्युएशन झालं असेल तर आणि टायपिंग असेल तर क्लर्कचं भरा, पण शक्यतो ड्रायव्हर असाल तर क्लर्क केला नसाल तुम्ही, शिक्षण असेल तुमचं पण क्लर्कची टायपिंग नसेल तर तुम्ही ड्रायव्हर लोकांना मला सांगणार शिपाई पदाचा पण फॉर्म भरा आणि चांगली तयारी करा मित्रांनो. तुमच्या ड्रायव्हिंगचे स्किल नक्कीच गव्हर्नमेंटमध्ये येऊ द्या. ओके, तर यासाठी आपली संपूर्ण बॅच असणार आहे. तर या बॅचला जॉईन करण्यासाठी हा नंबर आहे कॉलिंगचा, यावर कॉल करून सुद्धा ॲडमिशन घेऊ शकतात किंवा डायरेक्ट ॲडमिशन घ्यायचं असेल या बॅचमध्ये काय करणार मी सांगणार आहे, अगदी बेसिकपासून शिकवणार आहे. शिपाई लेवलचं जे शिकवणं असतं त्या लेवलपासून शिकवणार आहे, म्हणजे बेसिकपासून, तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होऊ शकेल. तर प्रॉपर तयारी करा, नोट्स वगैरे सगळ्या गोष्टी इथं प्रोव्हाइड करणार आहे मी. ओके, तर यामध्ये जर तुम्हाला कळत असेल तर हा टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. हा टेलिग्राम हायकोर्ट भरतीसाठी आहे, पवन सर टेक्स्टबुक, यावरती माझ्या बॅचच्या लिंक असतील, त्या लिंकवरून ॲडमिशन घ्या किंवा अडचण आली तर आत्ता नंबर जो शेअर केला त्यावरती कॉल करा, किंवा हा दुसरा पण टेलिग्राम ग्रुप महत्त्वाचा आहे तलाठी भरतीसाठी. ओके, चलो, आता तुम्हाला सांगेल मी की 3 हायकोर्टाच्या भरत्या म्हणण्यापेक्षा एकच हायकोर्ट रे बाबा, दुसरे आहेत त्याचे बेंच म्हणजे खंडपीठ आहेत. ओके, हायकोर्ट आहे बॉम्बे हायकोर्ट, त्याचं खंडपीठ आहे नागपूर आणि औरंगाबाद, हे 2 खंडपीठ आहेत. गोव्यामध्ये पण कदाचित येऊ शकते, जाऊ द्या ते नंतर बोलतो. हे 2 खंडपीठामध्ये ही जाहिरात पडलेली आहे. मग आता ह्या जाहिराती किती पदाचे ते एकदा सांगतो मी तुम्हाला. कोणत्याही एका खंडपीठाचा तुम्हाला फॉर्म भरता येते, कोणत्याही एका खंडपीठाचा. तिन्ही खंडपीठात भरतो म्हणलं तर जमणार नाही. आणि जिथं तुमची नोकरी लागेल तिथं तुम्हाला 5 वर्ष काम करावं लागेल. नागपूरला भरला तर नागपूरला 5 वर्ष <clears throat> खंडपीठ, औरंगाबादला भरला तर तिथं नाव बदललं नाही आहे खंडपीठाचं, त्याच्यामुळे औरंगाबाद बोलतोय. ओके, नाहीतर आपलं संभाजीनगर. आणि हायकोर्ट बॉम्बेला भरला तर तिथं तुम्हाला 5 वर्ष कंटिन्यू काम करावं लागतं. 5 वर्ष बरं का, 5 वर्ष बदली होणार नाही तुमची. ठीक आहे सर, चला आता पुढचा माहिती आपण या ठिकाणी घेऊयात. इथे बघा, वाहन चालक ह्या पदासाठीची ही जाहिरात आहे, वाहन चालक. ओके, आणि 2 वर्षाची वेटिंग लिस्ट आहे, म्हणजे तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये असाल आणि पुढचा पोरगा जर ड्रायव्हरचा दुसरी नोकरी लागून गेला तर तुम्ही त्याच्या जागेवरती सुद्धा शिफ्ट होऊ शकतात. तर ही 2 वर्षाकरताची वेटिंग लिस्ट असणार आहे. आता येऊयात मेन अटीकडं. ओके, अट कोणती कोणती आहे बघूयात आपण. अटमध्ये बघा, उमेदवार कमीत कमी 10वी पास किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा. आता जनरली सगळेच विद्यार्थी 10वी पास 12वी पास असतात, तर 10वी पास असणं अपेक्षित आहे. उमेदवारास मराठी हिंदी भाषा लिहिता वाचता बोलता येणं आवश्यक आहे. जनरली आपल्याला सगळ्यांना हिंदी भाषा बोलता येते, लिहिता येते, वाचता पण येत असते. सो मराठी तर आपली मातृभाषा आहे, त्याच्यामुळे त्याच्यात काही अडचण आपल्याला येत नाही. तर ह्या 2 अटी असल्या पाहिजेत. आणि तिसरी अट तुमच्या लायसन्सची आहे, ते पण जरा डिटेलमध्ये पाहूयात. ही पात्रता झाली. आता याच्या पुढचं, याच्यामध्ये एज लिमिट बघा, ओपन आणि सगळ्याच कॅटेगरीसाठी मिनिमम 21 वर्षाचं वय असलं पाहिजे, किमान 21 वर्ष. बाकी पदाला 18 आहे पण ह्याला 21 आहे. आणि ओपन कॅटेगरीमध्ये असेल तर 38 वर्षाची एज लिमिट आहे, अदर कॅटेगरीमध्ये असेल तर 43 वर्षाची एज लिमिट आहे. या वयामध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. आता इम्पॉर्टंट <clears throat> सगळ्यात मेन, जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास व त्यानंतर मोटार वाहन अधिनियम 1988 <clears throat> प्रमाणे वैध व कार्यरत असा किमान हलके मोटर वाहन, ओके, LMV चालवण्याचा परवाना, ड्रायव्हिंग लायसन असावं. आहे तुमच्याकडं? मग भरा फॉर्म बिंदास. बाकी लेखीची तयारी करायला घ्यायला मी आहे. उमेदवारास किमान 3 वर्ष हलके किंवा जड मोटर वाहन चालवण्याचा अनुभव असावा. म्हणजे तुमचं लायसन 3 वर्ष पहिले काढलेलं असेल तर तुम्ही 3 वर्षाचा अनुभव आहे असं सांगू शकता. ओके, उमेदवारास वाहन चालवण्याचा पूर्ण कार्यकाल स्वच्छ असावा, रेकॉर्ड चांगला असावा, म्हणजे कुठं ऍक्सिडेंट झालेला नसावा, ओके, कोणता गुन्हा नोंदवलेला नसावा, असं स्वच्छ असावं असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे तुमचं हलकं मोटर वाहन चालवण्याचा तुमच्याकडं लायसन असणं अपेक्षित आहे. 3 वर्षाचा अनुभव असेल तर तुमचा विचार केला जातो, अनुभवाला मार्क पण दिले जातात तुम्हाला.
आता अटी बघा, हे नागरिक असावा, वर्तणूक चांगली असावी, नैतिक दोष नसावे, हे कॉमन अटी आहेत, हे सगळ्यांच्या असतातच, याच्याबद्दल काही डाऊट नाहीये कोणाचाही. ऑनलाईन अर्ज शुल्क आहे 1000 रुपये. जे बॉम्बे हायकोर्टाची लिंक आहे त्याची लिंक मी टेलिग्रामला पण शेअर करतो, तिथून तुम्ही फॉर्म भरू शकता. फॉर्म भरण्यावर एखादा व्हिडिओ पण घेईन, म्हणजे तुम्हाला मदत होईल त्याची. ओके, ऑनलाईन अर्ज भरण्याची ही लिंक आहे bombayhighcourt.nic.in, या लिंकवर जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. हे फॉर्म भरण्याची दिनांक 15/12 पासून 15/1 पर्यंत असणार आहे, तर या कालावधीमध्ये तुम्ही फॉर्म भरायचं गरजेचं असेल. ओके, चला हे झालं सगळं. आता मेन येऊयात, आपला नेमका अभ्यास काय असतो. सर फॉर्म तर भरला आम्ही, मग आता आम्हाला अभ्यास काय करावा लागेल, कसं करावं लागेल, कसे मार्क असतात, यावरती पण आपण डिस्कस करूयात. ओके, <clears throat> लेखी परीक्षा जी आहे ती 20 गुणाची आहे, किमान 7 गुण तुम्हाला मिळाले पाहिजेत. आपण अशी तयारी करूयात की 15 पेक्षा जास्त गुण मिळतील लेखीमध्ये. <clears throat> 20 पैकी 7 मिळण्यापेक्षा 15 पेक्षा जास्त. लेखी चाचणीसाठी परीक्षेमध्ये कोणते कोणते टॉपिक असतात बघा. वाहनाची देखभाल व किरकोळ दुरुस्ती विषयक ज्ञान. ओके, मला जेवढं शक्य आहे तेवढं मी तुम्हाला PDFच्या स्वरूपात द्यायचा प्रयत्न करतो. हे शिकवणं मला जमणार नाही है ना, पण मी मला जी माहिती भेटेल ते तुम्हाला मी ह्याच्यात PDFच्या स्वरूपात देईन. संबंधित शहर व त्यालगतची महत्वाची स्थळं आणि रस्त्याची माहिती, जसं की औरंगाबाद खंडपीठ आहे आपलं, संभाजीनगर, लेण्या कुठं आहेत, लेण्याचा रस्ता कसा आहे, अशा पद्धतीचे प्रश्न. म्हणजे <clears throat> लेण्या माहिती आहेत तुम्हाला, मुंबईबद्दल असेल तर मुंबईच्या बाबतीतले प्रश्न, तिथलं भौगोलिक ते तयारी आमचा शिक्षक तुमच्याकडून करून घेईल. परफेक्ट. तिसरा घटक आहे सामान्य ज्ञान. <clears throat> सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला जे मी शिपाई पदासाठी शिकवणार आहे तेच तिथं तुम्हाला पाठ करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. एवढ्या गोष्टी असतील. तुमचा जो अनुभव आहे ना त्या अनुभवाला 10 गुण असणार आहेत. ओके, हे गुण 20 मास्टर करणार आहेत, ह्याच्या पुढेच पुढचे गुण येणार आहेत, बाकी नाही. <clears throat> Motor वाहन परीक्षा प्रादेशिक परिवहन कार्यालय अधिकाऱ्यामार्फत 10 गुणाची परीक्षा होईल. उत्तीर्ण त्याच्यामध्ये 7 गुण असतील, 10 पैकी 7 पाहिजे त्याच्यात, 70%. आणि मुलाखत मी परत तयारी करून घेईन तुमची, ज्याच्यामध्ये 10 गुण असणार आहेत. असं निवड टोटल 50 गुणाची असेल आणि किमान 25 मार्क तुम्हाला अपेक्षित असणार आहेत. एकंदरीत सगळ्या गोष्टी कळल्या. ओके, <clears throat> आता हे सगळं वेळापत्रक वगैरे सगळ्या गोष्टी येतील. तुम्ही जर ड्रायव्हर असाल, आत्तापर्यंत व्हिडिओ जर तुम्ही कंटिन्यू बघितला असाल तर तुम्हाला मी सांगेन जरासं आपलं लक आजमावूया ना. जसं तुमचं लक तुम्ही आजमावता तसं आपण सरकारी नोकऱ्यामध्ये लक आजमावूयात आणि बघूयात एखादा चांगला शुअर शॉट जर फटका बसला तर <clears throat> बल्ले बल्ले जिंदगीमध्ये चांगलंच आहे. मॅरिड असाल तर तुमच्या लेकराबाळांना चांगलं सुख भेटेल, अनमॅरिड असाल तर चांगले स्थळ येतील, पोरग सरकारी जॉबला आहे म्हणून, है ना. तर दोन्ही टार्गेट समोर ठेवा, ह्याची तयारी करून घेण्याची जिम्मेदारी माझी, मस्तपैकी तयारी करून घेतो. बाकी भेटूयात महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये, तब तक के लिए thank you. आणि हा टेलिग्राम ग्रुप मस्ट जॉईन करा, इथं माझी लिंक असतील परीक्षेच्या आणि हे आपली बॅच असेल. ओके, चलो ठीक आहे, thank you, take care, bye bye.